आज ना माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सकाळी सकाळी आम्ही छान अशी शेकोटी केलेली आहे. आज रविवार आहे तर सुट्टीचा दिवस, रिलॅक्स दिवस सगळ्यांसाठीचा. तर सकाळी सकाळी मस्तपैकी शेकोटी केली होती, तर ते पण छान अशी तिथली थोडीशी मजा मस्ती तुम्हाला बघायला भेटेल आपल्या या मोठ्या ब्लॉगमध्ये आजच्या. आणि तसं नको करू बाळा, आपला हा रॉकी पण तिथं तुम्हाला बघायला भेटणार आहे, जो की पाखरं राखतोय आपण पेरलेल्या मकाची. तुम्ही मी काल दाखवली होती मका उगवलेली, तर तेच सगळं तुम्हाला या मोठ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि अंड्याच्या भाजीची रेसिपी पण मी आज दाखवलेली आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये. आणि मी आज काय बनवणार आहे हे पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर चला माझा मोठा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. काय रॉकी ये इकडं. सूर्य एवढा सकाळी सकाळी भारी उगवलाय आणि दोन तीन दिवस झालं थंडी नव्हती, पण आज जरा थंडी सुटली म्हणून आज केली आहे शेकोटी. मला बऱ्याच दिवसापासून शेकोटी करायची होती पण काय केलीच नव्हती. पण आज रविवार नाही म्हणलं जरा निवांत, भरपूर काम आहे ती बरं का आज तो. आज काय भाजी बनवायची?
वांग आहे का?
वांग आहे,
वांग्याची बनव.
वांग्याची. आज काम आपल्याला लय यायची, अजून कापण्या बनवायच्या त्या आज,
आजी आपल्या आत्याकडे जाणार आहे.
त्याच्यामुळं कापण्या बनवायच्या त्या आपल्याला पण खायला होते ते सगळ्यांना.
हं.
काय
बुडी पण तुला मदत करते.
तो पण मदत करतोय मला. आवाज जरा चांगला झालाय माझा आज ना,
बुडी पण. हो, लय भारी झालाय. पहिल्यासारखा होत आलाय. फक्त खोकला येतोय आता.
खोकला येतोय पण आवाज चांगला यायला लागला.
पेटायला लागलं, टोक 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 पेटलं. पेटलंय आता.
रॉकी एवढा मोठा पक्षी आलता आता आपल्या रॉकीनं आणून लावलाय. बस इथं, बस बस खाली.
<laughs> नको म्हणतोय.
त्याला पाखरं राखायचं काम आहे, मकाचं पाखरं. तो बसला बसला बघ, मकाचं पाखरं राखायचं काम दिलंय त्याला, त्याच्यामुळं पक्षी ताणतोय. पाखरं आली की ताणतोय.
लक्ष द्यायचंय त्याला.
होय बाय अजून उठली नाही, झोपलेलीच आहे अजून.
किती मोठी झाली शिकुटी. मी पण शिकतो चल.
शेक.
रोज दिवसाची सुरुवात तर किचन मधल्या कामापासून होत असती, पण आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं आज दिवसाची सुरुवात झाली बेडरूम मधल्या कामापासून. म्हणलं अगोदर फ्रेश झाले झाले आंघोळ झाली छानपैकी बेडरूम अगोदर स्वच्छ करून घेऊया आणि मग किचनमध्ये बाकी कामं करत बसूया. म्हणजे दिवस परत तिकडं वेळ झाला किचनमध्ये तरी पण बेडरूम एकदा स्वच्छ झाली की मग टेन्शन नाही काय. रोज तर सकाळच्या धावपळीमुळं ना आपल्याला बेडरूमकडं सगळ्या शेवटी यावं लागतं. प्रत्येकाचं असंच असतं. शाळा असल्यावर लवकर डबे बनवायचे, सगळी तयारी करायची, तर उठल्याबरोबर अगोदर बेडरूम किचनमध्ये जावं लागतं. त्याच्यामुळं आज सुट्टी आहे तर म्हणलं इथलं अगोदर स्वच्छ करून मगच किचनमध्ये जाऊया. अजून मला चहा पण बनवायचा आहे आणि <clears throat> आज मी बनवणार आहे अंड्याची भाजी, तर त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे मी आज. पुढं अजून आपला व्हिडिओ बघत राहा, अंड्याची भाजीची रेसिपी पण दाखवणार आहे. आणि गरमागरम चहा पण आता करायचा आहे. चला गरमागरम चहा पिऊया आता. सुट्टी दिवशी काम कमी, तुमची भांडणं जास्त असते ती. बस इथं बस खाली.
काय केलं मी आता?
दिवसभर सगळं भांडणं भांडणं भांडणंच. बस खाली खाली बस बाळा.
ई
चहा तर ठेवलाय, पण नाश्ता करायला रात्रीचा भात आणि रात्री पालकाची भाजी बनवली होती, तर तीच नाश्ता करायसाठी घेतलंय बघा. रात्रीचं जर काही शिळं राहिलेलं असलं ना तर ती आम्ही सकाळी खातो. ती मी, श्लोक, ओवी आमचं तिघांचं असतं. रात्रीचं राहिलेलं खायचं. तुम्हाला पण आवडतं का शिळं राहिलेलं? चांगलं शिळं खाल्लेलं चांगलं नसतं म्हणते ती खरं तर, पण तेवढं सगळं अन्न नाश कशाला करायचं. आणि शिळं छान लागतं, आम्हाला आवडतं पण खायला, म्हणून आम्ही खातो. आणि ही लोणचं ना लिंबाचं श्लोकच्या मॅडमनी बनवलंय, तर त्यांनी हे आम्हाला दिलंय, कारण लिंब आम्ही दिली होती ना त्यांना. आपल्याकडे लिंब भरपूर आहे ती तर तुम्हाला माहितीच आहे. तर ही लोणचं त्यांनी दिलंय बघा, एकदम छान आहे, गोड आणि थोडंसं आंबूस आणि थोडंसं गोड असं ही लोणचं आहे, त्याच्यामुळे एकदम छान लागतंय.
छान.
छान आहे ह्याची टेस्ट. आता हे कसं बनवायचं हे काय मला माहिती नाही बरं का, पण त्यांनी बनवलं होतं म्हणून दिले. थोडंसं छान आहे, एकदम छान टेस्ट आहे ह्याची. आणि आता चहा शिजलाय, ही नाश्ता करून घेऊया.
मला दिली.
आणि तुला पण देऊ अंडे, अंडी उकडू घालायला लागली, अंड्याची भाजी पण करायची आहे. पण काय झालंय, लाईट गेली आहे, तर मग म्हणलं आता लाईट येईपर्यंत अंडी शिजू घालूया आणि कपडे धुवून घेऊया अगोदर, म्हणजे पटपट कामं होतील. नाहीतर सुट्टी म्हणून जर निवांत रेंगाळत बसलं तर भरपूर उशीर होईल. म्हणून अगोदर अंडी शिजू घालती आणि मग खाऊन कपडे धुवून घेऊया अगोदर.
होय, खाली बस. अंडी चांगली उकडून निघली ती. आता कपडे धुणीपर्यंत आणि लाईट पण आलती, तर मसाला पण करून घेतलाय लगेच. आता आमटी करायची आपल्याला अंडीची. आता सुकी भाजी तळून, अंडी तळून पण भाजी छान होती बरं का, पण सुट्टी असल्यावर शांत बस बाळा.
असं अर्ध कर पूर्ण.
आमटी असली तर बाजरीच्या भाकरीसोबत जास्त उकडल्यामुळे कसं झालंय बघ. ह्याच्यात काय दिशी आहे ती आणि काय हायब्रिड पण अशी मिक्स आहे ती, मिक्स होती तेवढी सगळेच घातली ती मी उकडायला. म्हणलं वेगवेगळं करण्यापेक्षा एकत्रच करावं म्हणून. लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि खोबरं, थोडंसं कांदा, थोडंसं टोमॅटो असं मिक्स असं हे मिश्रण आहे बघा. सगळं एकत्र हे बारीक केलं होतं. तर मग अशी दाखवायचं होतं पण मी विसरली गडबडीत. लाईट आली तोपर्यंत मसाला करून घ्यावा म्हणलं पटकन, त्याच्यामुळं मी मिश्रण करताना त्यांना दाखवलं नाही. पण <clears throat> जशी तुम्हाला जास्त प्रमाणात कमी प्रमाणात आमटी करायची त्या प्रमाणात तुम्ही म्हणजे जास्त पण पातळ होऊ नये आमटी, अशा प्रमाणानं करायचं हे बारीक मिश्रण. अंडी थोडी थोडी अशी मी हे करून घेतली होती चिरून, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला असा पूर्णपणे आतमध्ये जातो. त्याच्यामुळे ओय बघ किती छान मेकअप करून इथं बस की दिसते, इथं बस की इथं ये. हातानं मेकअप करून बसली येऊन. आंघोळ मी घातली तिला, पण मेकअप हातानं केला बरं का, एकदम छान असा मेकअप केला. मला वाटतं सगळाच मसाला टाकते, म्हणजे जसा पॅक झाला त्याच्यामुळे तेल पण लई थोड्या प्रमाणात वापरणार आहे, तेल टाकते त्याच्यामुळे. खोबऱ्याचा मसाला असल्यामुळे तेल लगेच किती पण टाकायचं त्याच्यामुळे वाटायला टाकायचं. हळद. आता मसाला दुसरा कुठलाच नाही, त्याच्यामुळे फक्त हे
बस.
हळद, मीठ आणि काळा तिखट बस. तर सगळा मसाला एकत्र चांगला भाजला ना आणि टाकायचा. कोथिंबीर घे की ओळी.
बर.
आता तेल कमी टाकल्यामुळे लय असं कोरडं कोरडं दिसायला लागलं.
चला मिक्सरचं भांडं धुवून टाकते मसाला.
अंड फुटलं किती.
आता अंडी उकडलेले असते ते, त्याच्यामुळे आमटी काय जास्त वेळ उकळू द्यायची, पाच मिनिटं उकळली बस करायचं. कोथिंबीर टाकते त्याच्यात. झालं गाणं?
हा हो.
गाणं झालं का? कुठलं म्हणत होता? म्हण बरं एकदा.
झापू
म्हण ये, म्हण के.
तुझ्या चिकन तुकड्याला करून
तीच आहे का अभ्यासात?
नाही.
मग आई तर सोलून आणलेलं हरभरा खाऊ नको, तोडून आणलेलं बसून बसून पाटी घेऊन बसलाय जवळ.
सर नाही आणलं.
कशाला होतोय मग अभ्यास हरभऱ्याची पाटी घेऊन बसल्यावर? हा कर. जेवणार नाही ना आज तू? हा अंड्याची भाजी केल्यामुळे डायटिंग वर. हा
संध्याकाळचं आहे काही.
डायटिंग संध्याकाळचं आहे काय? दिवसा नाही. ताई साहेब आल्या वाटतं. मळलं का कापण्याचं? ताई साहेब कापण्याचं मळलं. दादाला भाजीच ठेवायची ना अंड्याची.
हम्म नाही आपण घेऊन टाकायचं राहिली माझे जायचं चल वाटत.
पटपट संपवायचा काला होऊन कापण्या करायच्या त्या मग.
हा. छान झालंय, कापण्याचं पीठ म्हणून ठेवलंय.
हम्म. का भूक नाही दादा तुला?
काय माहित,
त्यालाच माहित नाही.
भूकच लागली नाही.
बरं असू दे.
जेवण तर झालं, घरातला पसारा बाहेर आणला, झाडू बिडू मारला, अंड्याची भाजी केली होती, एकदम छान झाली होती. तुम्ही रेसिपी बघितल्यावर तुम्ही नक्की करून बघा बरं का एकदा. एवढी सगळी भांडी पडले ती पण कापण्याचं पीठ पण मळून ठेवलंय मस्त असं कापण्याचं पीठ मळून ठेवलंय. गव्हाच्या पीठापासून आपण हे कापण्या बनवत असतो. तर तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर पुढच्या वेळेस मी देते, तशी कमेंट करा तुम्ही, मला रेसिपी देते. आणि कापण्या कशा होत आहेत हे पण तुम्हाला मी दाखवणारच आहे परत. आता ही एवढ्या कापण्या करायच्या त्या हरभरे एवढं आणून ठेवले तर बघा तोडून, तर अजून भरपूर हरभरे तोडायचे. तर तर सासूबाई जाणार आहे त्या आमच्या ननंदबाईंकडे. ननंदबाई असते त्या मुंबईला, आता तुम्हाला तर माहितीच आहे शहरात राहणाऱ्या माणसांना काय अशा गोष्टी जास्त म्हणजे शेतातल्या गोष्टी भेटत नाही. तर जेवढं आपल्याच्यानं शक्य होतंय तेवढं आम्ही त्यांच्या त्यांना नेत असतो जाताना. जसं की मम्मी भरपूर सगळं मला आणती, तसंच ती पण त्यांच्या लेकीला नेत असते त्या भरपूर देशी अंडी असं प्रत्येक वस्तू नेतो आम्ही. तर ती पण मी तुम्हाला पुढे दाखवीनच, त्या उद्या जाणार आहे त्या, तर त्याच्यासाठीच आम्ही कापण्या बनवणार आहे. आणि आपल्या ओवीला पण कापण्या बऱ्याच दिवसापासून खावं वाटत होते. आता तेलकट आहे माझा कसा पॅक झालाय, मी काय खाणार नाही, पण बाकीच्यांचं कशाला मन मारायचंय, त्यांना खाऊ वाटतंय त्याच्यामुळं कापण्या करणार आहे. तर माझा हा आजचा मोठा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझा मोठा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.